विक्रमी आयातीमुळं देशामध्ये तुरीचा पुरवठा चांगला आहे. गेल्या वर्षात म्हणजे 24-25मध्ये देशामध्ये विक्रमी तुरीची आयात झाली होती. जवळपास 12,23,000 टन एवढी तुरीची आयात देशामध्ये झाली होती. ही आत्तापर्यंतची विक्रमी आयात आहे. या विक्रमी आयातीमुळे झालं काय, तर गेल्या वर्षी उत्पादन कमी राहून देखील, म्हणजे गेल्या वर्षीच नाही तर त्याच्या आधीचे 3 वर्ष देखील तुरीचं उत्पादन कमीच होतं, परंतु आयातीमुळं देशात जेवढा पुरवठा लागतो तेवढा पुरवठा झाला होता. परिणामी टंचाई निर्माण होऊन जी काही वाढ व्हायला पाहिजे होती त्यानुसार दरामध्ये वाढ झाली नाही. 23-24 हंगामामध्ये आपल्याला तुरीच्या दरामध्ये चांगली वाढ पाहायला मिळाली होती, परंतु त्यानंतर सरकारनं तूर आयात जी खुली केली ती आत्तापर्यंत कायमच आहे. देशामध्ये तुरीचा साठा देखील उपलब्ध आहे, दुसरीकडे आयात देखील चालू आहे. आतापर्यंतच्या 6 महिन्यांमध्ये जवळपास 7 लाख टन एवढी तुरीची आयात झाली आहे. अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार गेल्या वर्षी एवढी म्हणजे विक्रमी आयात होणार नाही, परंतु देशात जेवढी टंचाई भासेल किंवा जेवढी तूर लागेल तेवढा पुरेशी आयात देशामध्ये होईल. म्हणजे देशात तुरीचा पुरवठा यंदा देखील चांगला राहू शकतो.